पार्थ पवारांसाठी मूळ मराठवाडावासीय सरसावले. मराठवाडा मित्र मंडळाचा संवाद मेळावा संपन्न. मराठवाडयाच्या भाच्याला निवडून देण्याचे आवाहन.
Online Batam YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात प्रथम पहा.
पनवेल विधानसभा मतदारसंघात मूळ मराठवाडावासियांची संख्या मोठी आहे. या मतदारांची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याने आघाडीने त्यांच्याकडे लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केलेली आहे. याकरता शेकापाचे माजी नगरसेवक शिवाजी थोरवे यांनी कंबर कसली आहे. त्यांनी पार्थ पवारांच्या प्रचारार्थ रविवारी खांदा वसाहतीतील श्रीकृपा हॉलमध्ये मराठवाडा मित्र मंडळाच्या वतीने संवाद मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी आमदार अमरसिंह पंडित, बाळासाहेब आजबे, मल्हार पाटील, शिवाजी राऊत, मेहबूब शेख या नेत्यांनी मराठवाड्याच्या या भाच्याला खासदार करण्याची साद उपस्थितांना घातली. यावेळी नवी मुंबईचे माजी महापौर सागर नाईक, पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष सुनील घरत, गणेश कडू, सुनील चिलप यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
परंतु पार्थ दादा, मला वाटतं या भागात त्यांची दुसरी तिसरी चक्कर असेल. अतिशय त्या ठिकाणी एक तरुणाचे प्रश्न समजून घेणारा, उच्च विभूषित, संसदेमध्ये आपले प्रश्न तडफडीने मांडणारा असा उमेदवार त्या ठिकाणी आहे.
माता भगिनी, माझे वडीलधारी आणि माझ्या तरुण बांधवांना माझ्या मराठवाडा मित्र मंडळ म्हणून मी आवर्जून सांगू इच्छितो की ही आज आपली घरची निवडणूक आहे. आपले पार्थदादा हे उद्या मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले तर तुमच्या माझ्या ते हक्काचे असतील, कारण काय त्यांचा आजोळ हे मराठवाडा आहे. आणि म्हणून माझ्या आपल्या सर्वांना मनापासून विनंती राहील की आपल्याला खूप ताकदीने काम करायचं आणि ज्या पद्धतीने मराठवाड्यातले अनेक तरुण आज बीड असेल, उस्मानाबाद असेल, लातूर असेल, मुलं आपले बऱ्यापैकी मुलं मुंबई आणि पुण्यामध्ये आज काम करतात, त्यांना एक हक्काचा आवाज पाहिजे आणि तो आदरणीय पार्थदादांच्या माध्यमातून आपल्याला दिसेल. आज पार्थदादा एक युवक आहेत, तरुण आहेत आणि आपल्या भागातले मुलं जे आज इथं काम करतात, रोजंदारी नोकरीसाठी येतात, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ केंद्रामध्ये लोकसभेमध्ये समजा आपल्याला पाहिजे असेल तर पार्थदादांच्या माध्यमातून आपल्याला ते मिळेल.
ह्या भागामध्ये मराठवाड्यातली जवळजवळ 30,000 लोक आपलं पोट भरण्यासाठी ह्या भागामध्ये आलेले आहेत. मग इथे आहेत, चाकणमध्ये आहेत, पुण्यामध्ये आहेत, म्हणजे जवळजवळ 1 लाखाच्या आसपास लोक ह्या तुमच्या मतदारसंघामध्ये पार्थदादा मराठवाड्यातले आहेत. पार्थदादा पवार निवडून येणं ते येणारच आहे, पण पार्थदादा पवार तुम्ही निवडून येणं ही आमची गरज आहे. कारण ह्या महाराष्ट्रामधले बहुतांशी खासदार जर पवार साहेबांच्या विचाराचे जर आले तर हे सरकार बदललं पाहिजे साहेबांनी बदलणार आहे हे बाळासाहेबांनी या ठिकाणी सांगतो की हे सरकार 100% बदलणार आहे.
आणि एक तरुण उमेदवार, एक सुशिक्षित उमेदवार, तरुण उमेदवार ज्याला प्रश्नाची जाण आहे, जाणीव आहे, गांभीर्य आहे, अशा एका उमेदवाराला आपण काम करण्याची संधी द्यावी. आणि म्हणून उद्याच्या 29 तारखेला जो पाया रचलेला आहे मराठवाड्यानं, जो पाया रचलेला आहे मराठवाड्यानं, त्या मराठवाड्याच्या पायावर हे मराठवाड्याचे एक सुपुत्र, मराठवाड्याचे नातू म्हणून या मावळ लोकसभा मतदारसंघाचे तुमचे प्रतिनिधी म्हणून त्यांना उद्याच्या 29 तारखेला घड्याळाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करावं एवढीच एक नम्र विनंती करतो. आणि
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या क्रमांकावर संपर्क करा. 9321997413.